नमस्कार बांधवांनो, तर हेमंत पाटील यांनी 2 दिवसापूर्वी मराठा आंदोलनाविरोधात एक याचिका कोर्टामध्ये दाखल केली होती. पण मी जे बोललो मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, संविधानाने प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तेच खरं झालं. जी याचिका दाखल केली ती कोर्टाने पूर्णपणे फेटाळलेली आहे. त्यावरती कोर्टात याचिका दाखल केल्यानंतर न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी त्यावरती प्रतिक्रिया दिली आणि म्हणाले की आम्हाला ह्या काय तेवढेच काम आहेत का, ही असे काम का न्यायालय नाही तर इथली कायदा सुव्यवस्था ह्याचं काम न्यायालय नसते तर न्याय मिळवून द्यायचं काम हे न्यायालयाचं असते आणि आंदोलन करणे हा प्रत्येकाचा अधिकार असतोय असं ते त्यावेळेस बोलले आणि हे काम आमचे नाही म्हणले आणि त्यांना आम्ही काही केलं तरी आम्ही त्यांना रोखू शकत नाही, संविधानाने प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे असं बोलून त्यांना खडे बोल सुनावले आणि त्यांना म्हणले चल पळ निघ म्हणले इथून, डायरेक्ट असं बोलले हेमंत पाटलांना असं म्हणता येईल. कारण अशा लोकांनी किती वेळ केला तरी आपल्याला काही फरक पडणार नाही. त्यामुळे मराठ्यांना घाबरायचं काम नाही आणि फक्त आपल्या आंदोलनावरती फोकस करा. जरांगे पाटलांना पूर्णपणे पाठिंबा द्या आणि ताकदीनिशी जेवढ्यांना मुंबईला जाणं शक्य होईल तेवढ्यांनी जा. शक्यतो आपल्याला आरक्षण तर सरसकट पाहिजे, मग तर सगळ्यांनी मुंबईला जाणं आवश्यक आहे. अशा बिंडोक लोकांवर बिलकुल लक्ष देऊ नका. हेमंत पाटील असेल असं असेल त्यांची कोर्टाने पूर्णपणे जिरवलेली म्हणता येईल, जिरवली म्हणता येईल. कारण कोर्टाने त्यांना चांगलं खसकिलं म्हणता येईल. कारण त्यांना बोलले की अशा याचिका हे पूर्ण घेऊन यायच्या नाहीत, असं चुकीचं आहे. कायदा सुव्यवस्था पाळणं हे पोलीस अधिकारी असतील, तिथला पोलीस प्रशासन असेल, ह्यांचं काम आहे, आमचं काम नाही असं म्हणून त्यांना चांगलं खसकावलंय. त्यामुळं मराठा समाजाने आता घाबरायचं काम नाही. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो, आपल्याला 19 कलमामधील बहुपकलमानुसार आपल्याला अन्यायाविरुद्ध बोलता येते, आपले मत मांडता येते, आपल्याला अधिकार आहे. म्हणून कोणी घाबरायचं काम करायचं नाही आणि असल्या लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका. आता फक्त आपलं फोकस मुंबईवरती राहिलं पाहिजे. हा एवढंच बोलून मी इथंच थांबतो. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बिक काही करू नका आणि यावरती तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडे बोलून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.